टायर आई का नाही ना अजून? तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्या घराजवळच राहता ना त्या.
आले रे बाबा आले.
आले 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 आले.
काय तर चाललं काय नाही आले.
बसा बसा, सावकाश बसा. हा.
तुला तर नुसती गायच होती, काही झालं का?
अहो मग पेशंट वाट पाहतात ना, दोन जणांचे फोन येऊन गेले ना.
मग आवरलं सावरलं राहतं काही.
एक इंदोरचा फोन आला आणि एक पुण्याचे, दोन पेशंट येणार आहे.
हा.
नवरा बायको आहे.
हा.
आणि अतिशय व्यवस्थित सांगायचं त्यांना.
हा.
त्यांचं ऐकून दोन चार गिऱ्हाईक परत आले पाहिजे.
हा.
वचवच जास्त करायची नाही.
आता तू आईला नाही शिकू राहिला का?
तसं नाही, पण सांगतो, मागचं जे पेशंट आहे ना, जास्त वचवच केली होती तुम्ही, त्याच्यामुळे सांगतो.
मग?
बरोबर आहे ना आजी माझं म्हणणं?
हा, काय रे?
हा?
माझी गादी आज बदलू नाही वाटत, टोचू राहिली.
नाही नाही, आता टायर आहे, भारी कंपनीचं टायर आहे.
ते मोठं आणायला लावलं होतं ट्रॅक्टरचं.
ते पार इथपर्यंत येतं ना मग.
मग ऊस राहते गादी.
नाही नाही, हे चांगलं आहे ना.
ही लईच बारीक झाली.
नाही नाही नाही, हेच चांगलं आहे.
जसं तुला इकडचे आणायचे होते, नाही तरी चोरूनच आणते तिडून.
या.
हा, मी काय म्हणते, ध्यानात राहू दे.
हा बोला.
हा, गिराईक म्हणते.
2 मिनिटं कट करा.
बोला.
हा, जास्त वचवच नाही करायची पेशंट आल्यावर.
नाही नाही, आजी अजिबात नाही करणार.
एकटं आहे ना ते गिराईक आहे.
हा हा,
हा, तर मग त्याच्या समोर वचवच केली का मग ते म्हणशील आई नक्की ही आहे का ये म्हणशील.
तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं.
हा.
चालेल ना?
हा.
ठीक आहे ठीक आहे.
जरा आवाज आला काही जेवला असल्यावर.
हा हा हा.
टायर आई की टायर आई की.
जय जय.
काय चालू आहे मग आता? घेऊ वारं.
हा हा.
पण कोणी याय नसतं वारं काय घेतो?
नाही नाही, मग काय करायचं? पेशंट आले घ्या का येईलच ना. तुम्ही तुम्ही वाऱ्याला.
नाही ना.
चला तर जाऊ. त्या आईची आई आहे, टायर आई कोणती?
टायर आईचं नाव लय ऐकलंय बाई, पण दाखवूनच घेते कारण तुम्हाला बसवतच नाही
हम्म.
टायर आई
ना.
हा ना.
टायर आई.
लय दुखत आहे का? हा, बसवतच नाही ना.
मग लय दुखत. बसवतच नाही.
रातभर गागत्या तुम्ही. मला पावा ना, मला झोप नाही, मला ते पावत नाही ना हो.
मग आणि तुला झोप नाही ना. हा ना.
है त्या बाय
मग बरं ते
टायर आई, टायर
हा.
परत ते
दोघ जण आले, येत होते.
हा ना.
त्यांचा व्हॉट्सअप आला होता पण.
आहो. मग हा.
तुम्हाला फोन आला होता का आजी?
हा, त्यांना इंदोरवाल्याचा फोन
हा, आला होता बाई.
हो.
आला, मला पुण्यावाल्याचा. ये
टायर आहे,
या या या.
या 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 या, बसा बसा
टायर आईचं पाय. हा.
काय राहायचं पाय.
बसा
बस बस बस, माणसं नाही शेवटी मला.
बसा
नाही.
नाही नाही,
बसा बसा बसा
अर बरं झालं.
माणसाने हात नाही लावायचा.
हा.
नाही का?
नाही.
बसा.
बर.
कुठून आलात?
आम्ही
आजी तुम्ही थोडस मागं सारखा शीतळ करू द्यायला शीतळ.
हम्म. हम्म, हम्म.
हा.
ना लय लांबून आलो, इस्रायल वरून आलो, इस्रायल.
हा. बायाच्या
काय
अरे बापरे.
पेशंट.
हा.
समस्या आहे बघता मग तुझी?
ते आम्ही सगळे इलाज केले चांगलं.
हा.
टायर आई की टायर आई की.
जय जय.
अरे बास, माझ्या काना फुटतील.
हा,
हा, मग जरासं हळूच.
अजून एकदा टायर आहे की.
हम्म. मग कुठून आलात बघता तुम्ही?
आम्ही इस्रायल वरून आलो.
नाही.
बराच लांबून आले हो.
हो हो.
काय समस्या आहे तुमची?
माझी बायको सांग काय समस्या आहे.
अहो टायर आई काय सांगा, त्या रातभर झोपून नाही देत. म्हणजे ते त्यांना आहे ना अवघड ठिकाणी ना असं बेंड झालंय, सारखं ठस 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 करीत आहे, झोपूनच नाही देत.
का बरं? ठस ठस करीत आहे?
हा, म्हणजे बसतीच नाही ते. आता तरी बसले, नाही तर उभ्यानेच करते सगळं
हा.
हा.
काम.
हा का?
हा.
आता बाई
सगळे इलाज केले डॉक्टरचे.
डॉक्टर विलाज केले का?
डॉक्टर केले, सगळं केलं, पण काय गुण पडा ना हो.
डॉक्टर केले, सगळं केलं, पण मी असे पेशंट पाहत नाही ना बाई.
हा. नाही का?
नाही ना.
मग कसे पाहता तुम्ही?
मग
मी फक्त आहे ना बाई माणसाची काय समस्या आहे ती पाहते, आणि माणसाची कोणती समस्या आहे म्हणजे मी फक्त माणसांची जी आतमधली समस्या राहते ना ती पाहते.
हं. हा. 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 हा का?
हा,
मग त्यांच्या आतमधलीच आहे समस्या.
आतमधली आहे
हा हा, त्यांना बसवतच नाही.
बसवत नाही ना.
नाही का?
अहो टायर आहे, तुम्हाला काय सांगू, दाखवायची लाज वाटती. मानोरा उभा वाळत चाललाय ना.
लय जुनी भक्ती नाही, लय जुनी.
हा ना.
हा
हा हा.
टायर काढून घ्यायचं का आजी? खाल्लं हवा घ्यायच्या वेळेस?
हा, मग ते काढावंच लागल ना आता.
बर.
हळूच वड बर काय, नाही तर वडशील बसत.
हा. नाही नाही नाही, आता नेहमीच आहे ना, मला 10 वर्ष झाले ना तुमच्या हाताखाली.
हा, हळूच वड, नाही तर करशील मला दुखापत, त्याचं खालून दुखत मा दुखायला लावशील तू.
नाही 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 नाही, गुण आला पाहिजे पेशंटला. चांगली हवा घ्या जोरात. हा हा.
हा चला बोला, टायर आई की, टायर आई की.
जय! जय! आजी हवा हवा करा. पेन दाखवा.
दाखवा.
ते हा बाय या बा इकडे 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 इकडे.
हा, पेन दाखवा दाखवा. काही लाजू नका काका, काही लाजू नका. तिकडे हात लावून बघा, तिकडे तोंड करा, करा तिकडे तोंड, करा तिकडे तोंड.
हा हा, दिसलं का दिसलं का?
दिसलं का आई?
दिसलं का?
दिसलं,
कसं आहे, कडक आहे
हा घ्या.
हा.
का नरम आहे?
लय मोठे.
हम्म
हा
लय मोठा आहे.
हा
बेन.
हम्म.
बाई,
हा
हा
याची समस्या अशी आहे
हा,
हा हा.
का, याची पहिली गर्लफ्रेंड होती.
हम्म. हा हा.
हा, मग
ना गर्लफ्रेंड होती पहिली.
हा, होती होती होती.
मग तिला त्यांनी सोडलं,
बया.
बर.
हा.
मग तिनं मागून दुखापत लावून दिली.
बया, म्हणजे पहिली पहिली
त्याला उपाय काय आता?
त्याला उपाय, तुला 12 घंटे तिकडे जावं लागन तिच्याकडे.
पुढे हा, जाणार नाही मी.
जाणार नाही मग ती तुला सोडणार नाही.
नाही नाही.
टायर आई, दुसरा उपाय
हा.
हा, दुसरा उपाय सांगा.
सांगा ना, मला सोडून कस काय जातील ते?
हा, आता हिच्यावर पक्का जीव आहे.
माव जीव बसलाय त्यांचा आता.
आता जाणार नाही.
तू काही केलं तर ती तुझा पिच्छा सोडणार नाही.
तिला सोडून 60 वर्ष झाले.
मग आता एक काम कर, तुला आहे ना उतारा करावा लागन तुझा.
हा. बर.
हा, संडासला गेला का
हा.
हा
तिकडं काय करायचं, माती घ्यायची, तर चिखुलाचा गाळ करायचा, ते लावायचं.
हा हा हा.
हा, आणि मग घरी यायचं, आणि बिना धुतल्याच यायचं.
शी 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 आई, दुसरा उपाय नाही का काही?
दुसरा नाही का काही? काही अंगारा बस मग.
आईनं जे सांगितलं ना तोच खरा उपाय असतो.
हा हा का?
आई, तो चिखल कशाचा करायचा? गोमित्राचा का पाण्याचा चिखल? त्यांच्या बाबांच्या लक्षात नाही आलं ते.
नाही आला.
तो मुतल ना त्याच्यातच चिखुल करायचा.
हा, मान्य आहे ना?
हा.
थोडस कडू औषध गोड म्हणून प्यावं लागतं. तुम्ही समजदार आहे.
बरं करू का?
गुण यायचा असेल तर हे सगळं करावं
बर, करून बघ.
हा,
लागेल.
किती दिवस करावं लागेल?
ते तुला 1.25 महिना.
सव्वा महिना.
हा
रोज करायचं का?
ठीक.
हा, रोज करायचं. आणि त्याच्यामध्ये
हा.
हं.
30 दिवस आंघोळ करायची नाही.
हा. चालते.
हा.
मग मी येऊ का जाऊन 12 घंटे?
कुठं?
तिच्याकडे पहिली कर.
म्हणजे तुम्हाला काही इकडं आणल्याचा गुन्हा झाला का?
मग येऊन आता हे महिनाभर हे करायचं.
हा? म्हणजे ते बेंड अजून अजून एवढं होऊन देईल, मग मी आणणार नाही तुम्हाला सांगते. हा.
आम्ही माझा विचार होता आता हे महिनाभर औषध केल्यापेक्षा जाऊन येतो या 12 घंटे.
हा, मी कशी जाऊन देईल? हा, टायर आहे.
जाऊ द्या ना त्याला, त्याचं बरं होईल ना,
हा.
अहो
तिला तिकडे शांती वाटन. हा?
अहो टायर आई, त्यांनी माझं लग्न केलं, मी कसं काय जाऊन देईल आता?
हा दुष्काळात तेरावा पाहतो.
टायर आई, दुसरा उपाय सांग ना ग.
नाही दुसरा.
आता एवढा मोठा टायर, एवढा उपाय सांगितला तुम्हाला, अजून काय सांगायचं? हा.
हा.
सोपा उपाय आहे ना हा, करा ना तू.
आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
अहो ते दाताला कीड लागली होती म्हणून काढले.
हा,
हा का?
हम्म.
नाही तर तुम्हाला सांगते.
तसं बाबा चालूच दिसत म्हणा, तसं काही विषय नाही.
दक्षिणा दक्षिणा बोला.
नाही हो,
हम्म.
अरे थांब ना जरसा, का
पहिले ना
हे आहे.
टपरेसाठी येडा झाला दिसता.
हा हा.
टायर आई ते पहिले लय
हा.
हा पेणार आहे ना, पेणारा बघतोय का तुमचा?
हँडसम दिसायचे.
ओ मला आता असं काही नाही बोलायचं.
मग पैसे पैसे करतो का? ओ.
अजून दुसरं बेंड करीन.
हा,
नाही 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 नाही, याचं चालू.
वाढवा नाही बोलायचं आपल्या भक्तायला.
तुम्ही लाखो रुपये दवाखान्यात घातले.
बसाना काला त्या टायर आईला बोलत
बरोबर.
सांगा आपली दक्षिणा सांगा.
आहे. हा आई, तुमची दक्षिणा किती आहे?
माझे 11,001 रुपया.
हं? एवढी?
हा.
हो, 501 रुपये द्या, चला टायर
ओ 501 रुपया, 11,000 ठेव.
कंजूसपणा नका करू.
हा
हम्म.
आई.
गुण पाहिजे का नाही का
नाही नाही.
गोणी
दुसऱ्या दुसऱ्या साईडनं करून देऊ?
टाका आईच्या वटीत पैसे
साप नको देऊ.
हम्म.
टाका 11,000 रुपये.
किती आहे? 11 आहे का?
11 हा देऊन टाक.
हा, दोन्ही हाताने टाका आईच्या वटीमध्ये टाका, टाका 11,000.
आई धरा धरा 11,000. हा
हा, परत कधी बोलायचं मग आमोशाला?
7 किटी करायच्या, पौर्णिमाच्या रात्री यायचं 12 वाजता आणि त्याला एकट्याला पाठवून द्यायचं, तू यायचं नाही.
हा बरं,
का बरं?
मी नको येऊ.
नाही.
अहो ते तिचे घरी राहणार नाही एकटी.
तुला यायचंय माझ्या का तिला यायचंय?
मी
अहो सांगा ना, आई बोलती तेवढं मान्य करा ना तुम्ही.
हा गुण कोणाला पाहिजे?
काय करतात राव?
तुला पाहिजे का तिला पाहिजे?
बरं तुम्ही या,
मला
हा
तुम्ही एकटे या,
बर बर
हा
मी राहील घरी. हा,
चला.
वरचा 1 रुपया दे चल.
आता आई दिले ना 11,000.
वरचा 1 रुपया ठेव.
11,000 दिलं.
एक रुपया सुट्टा नाही आई.
एक रुपया नाहीये, सुट्टा नाही, चिल्लर नाही.
बरं जाऊ द्या, नसू द्या नसू द्या.
जाऊ.
पुढच्या टायमाला देऊ आम्ही आई.
हा
ठीक आहे ठीक आहे,
ताई आई एक रुपया
हा
दुसरं पेशंट यायचंय
हा
हा
आता.
पुढच्या टायमाला.
ठीक आहे.
चला.
बोला टायर आई की, बोला टायर आई की.
येऊ का?
गेले गेले.
गेले नाही, थांब, ऐकतीन चोरून ऐकतीन ते.
नाही गेले ना, लांब गेले.
नको.
बांधिते ना बांध.
हा जाऊ दे रे ते.
हा ना, तू आता का ना.
हम्म.
आता हे 11,000 घेतले, तू बी मला मदत केली आणि त्या म्हातारीने मदत केली.
हा हा, 500 रुपये द्या ना.
हा टाके ते संध्याकाळी मटण घेऊन ये.
चला ठीक आहे, निघू मग मी.
हा चला आजी, तुम्ही तर खाते नाही काही मटण बिटन म्हणा.
ओके.
या आजीला भाजीपाला आण रे.
हा हा, आणतो आणतो, चला.